स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याची गुणांची यादी लागलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी याकरता बनवलेला आहे की आपण गुणांची यादी गुगलद्वारे कशी बघायची. तर मित्रांनो, या मोबाईलच्या माध्यमातून मी तुम्हाला गुगलद्वारे गुणांची यादी दाखवणार आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा. प्रथम आपला मोबाईल आहे, हे फ्रंट स्क्रीन आहे. तर आपण सर्वप्रथम गुगलमध्ये जाऊया. इकडे घ्या. आता हे बघा, हे फ्रंट स्क्रीन आहे. तर सर्वप्रथम आपण गुगलमध्ये जायचं. गुगलमध्ये या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण काय करायचं, वर घ्यायचं. या ठिकाणी सर्व दिलेलं आहेत, जागा किती होत्या, थोडं या ठिकाणी ॲड आलेली आहे. वर घ्यायचं. या ठिकाणी सर्व दिलेलं होत आहे. उंची किती पाहिजे, धावणे किती पाहिजे, महिलांसाठी किती, या ठिकाणी सर्व दिलेलं आहे. वयाची अट वीस ते पन्नास वर्ष, नोकरी ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा सर्व दिलेलं आहे. कुठल्या जिल्ह्याची तारीख, किती तारखेपर्यंत फॉर्म करण्याचा तारीख होती, हे सर्व दिलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी येऊन या ठिकाणी लि लिहिलेलं आहे ऑनलाईन अर्ज, या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघा, हे लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी भरपूर जिल्ह्यांची लिस्ट जाहीर झालेली आहे. सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर सर्व जिल्ह्यांच्या भरपूर जिल्ह्यांच्या गुणांच्या याद्या, अंतिम याद्या जाहीर झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला बघायची आहे बुलढाणा जिल्ह्याची यादी. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी बुलढाणा जिल्हा दिलेला आहे, दिसला बुलढाणा जिल्हा. तर मित्रांनो, या ठिकाणी येऊन या ठिकाणी उमेदवारांचे प्राप्त गुण आक आक्षेप बाबत सूचना. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला येऊन या ठिकाणी उमेदवारांचे प्राप्त गुण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं की या ठिकाणी आपण क्लिक केलं, या ठिकाणी डाउनलोड अगेन आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, असं पेज आपल्यासमोर येणार. या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे, हे पूर्ण वाचून घ्यायची आणि नंतर मग वर घ्यायचं. बघा तर मित्रांनो, आपल्यासमोर प्राप्त गुणांची यादी आलेली आहे. हे सिरियल नंबर आणि चेस्ट नंबर, तर आपला जो पण चेस्ट नंबर असणार तो तुम्ही चेक करायचा आणि आपले गुण चेक करायचे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी रनिंगला किती मार्क मिळाले आणि गोळ्याला किती मार्क मिळाले आणि सर्टिफिकेटला किती मार्क मिळाले, असे टोटल मिळून किती गुण तुमचे झालेले आहेत ह्या ठिकाणी दिलेले आहे. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही आपली यादी बुलढाणा जिल्ह्याची चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पण होमगार्ड भरती मारलेली आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद.